नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी रोप उ- बघा, या ठिकाणी रोप उगलेलं आहे आणि या ठिकाणी आता आपण या रोपाला औषध मारणार आहोत. तर या ठिकाणी आपण याच्यापूर्वी रोप टाकलं होतं आणि त्या रोपामध्ये खूप रोपाची मर झाली, कारण की त्यावेळेस आपण औषध मारलं नव्हतं आणि यावेळेस आपण सावध झालो. रोप उगून आलेलं आहे. हे बघा, उगून आले, दाखवा पुढे येऊन. हे बघा, हे रोप उगून आलेलं आहे आणि याला आपण लगेच फवारणी करणार आहोत. तर ते या फवारणी करण्यासाठी आपण काय औषध आणलेत हे तुम्हाला मी दाखवतो. आता या फवारणी कर- करताना आपण पहिलं वापरणार आहोत बायोटा. बायोटामुळे याचा ट्रेस जाईल, याला ताकद भेटेल, याची वाढ होईल. आणि हे बायोटा आपण एका पंपाला घेणार आहोत पन्नास एम एल. त्यानंतर दुसरं औषध आपण घेणार आहोत हे महाधन कंपनीचं एकोणीस एकोणीस आहे. हे आपण एका पंपाला शंभर ग्रॅम ते पन्नास ग्रॅम टाकणार आहोत. तर याच ह्यानंतर पिकाची जोमदार वाढ होईल. हे झाले दोन खतं, थोडक्यात टॉनिक झाली आणि खत झाली. यानंतर आपण याला एक हे जंप घेणार आहोत. जंप घेतल्यानंतर काय होणार आहे, कांद्यातल्या पा पातीतल्या जे रस शोषणारे किडे आहेत, मरा किडे जंतू जे आहेत ते यांच्यामुळे जंपमुळं मरून जाणार आहेत, म्हणून आपण हे जंप घेतले. त्यानंतर आपण त्यानंतर आपण हे मेरविन, सगळ्यात महत्त्वाचं औषध म्हणजे हे मेरविन. हे बघा, हे औषध रोपामधली जी मर होती ती मर या मर ह्या औषधामुळे मरणार आहे. हे एका पंपाला घ्यायचं आहे, दहा एम एल च्या पुढे घ्यायचं आणि दहा एम एल म्हणजे खूप झालं. याचं बी एस एफ कंपनीचं आहे मेरविन म्हणून औषध आहे, तुम्ही परत बघू शकता, एकदम उत्तम रिझल्ट आहे म्हणून आपण हे घेतलेलं आहे. त्यानंतर हे आपण घेतलेलं आहे झिंक. हे सॉल कंपनीचं आपण झिंक घेतलेलं आहे. हे हे झिंक आपण घेणार आहोत पाच पंपाला. हे झिंक घेणार आहोत वीस वीस एम एल. हे असे पाच पंप हे झालं. आणि एवढे आपण औषधं आता एका बादलीमध्ये घालणार आहोत, पाच तांबे पाणी टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आणि याच्यामध्ये आणखी एक औषध कुठं कराटे पडले, एक याच्यामध्ये आणखी एक औषध आपण घेणार आहोत कराटे. कराटे याच्यामुळं घ्यायचं, कराटेमध्ये लॅमडा असल्यामुळे ती पातीची वाढ होती आणि पात हिरवीगार राहते. आता हे औषधं आपण या कांदा या कांद्याच्या रोपाला मारणार आहोत. आपण मागच्या वेळेस औषध मारायला लेट झाल्यामुळं आपल्या कांद्याची मर मर रोग होऊन गे मर रोग झालेला आहे. तर तुम्हाला मी आता औषध काढताना दाखवतो काय काय घालवतो.